श्री क्षेत्र आदमापूर येथील भंडारा यात्रेमध्ये संत बाळूमामा यांची भाकणूक गुरुमाऊली कृष्णा डोळे वाघापूर महाराज यांच्या मुखातून पक्कासमोर मांडण्यात आली. या भाकणुकीसाठी भक्तांनी मोठी गर्दी केली होती. महाराजांनी केलेली भाकणूक खालीलप्रमाणे आहे. भक्तांची गर्दी. या भाकणुकीसाठी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. संत बाळूमामांची भाकणूक. संत बाळूमामा यांनी यापुढे घडणाऱ्या घटनांविषयी भाकीत केले. गुरुमाऊली कृष्णा डोळे वाघापूर महाराज यांनी संत बाळूमामा यांची भाकणूक भक्तांना सांगितली. त्या बाळूमामांच्या भाकणुकीमध्ये अनेक गोष्टींचा उल्लेख आहे. त्यापैकी काही खालीलप्रमाणे: राजकीय गोंधळ, देशाच्या राजकारणात मोठा गोंधळ होईल आणि जातीवाद राजकारण वाढेल. आरोग्य समस्या, कोरोनापेक्षा मोठा आजार येईल. नैसर्गिक आपत्ती, कर्नाटक राज्याच्या जलाशयावर मोठा भगदाड पडेल आणि रेल्वे अपघात व वाहनांची धडक होईल. सीमा विवाद, महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमा प्रश्न चर्चेत येईल. आंतरराष्ट्रीय वाद, राष्ट्र राष्ट्रांमध्ये वाद होतील. धार्मिक बदल, जगात अनेक देश हिंदू धर्म स्वीकारतील आणि संस्कृती जतन करतील. आध्यात्मिक महत्त्व, आदमापूर प्रति पंढरपूर होईल आणि कोल्हापूरच्या देवीच्या डोळ्यातून पहाटे पाणी येईल. सामाजिक समस्या, बहीण भावाच्या नात्याला कलंक लागेल. तरुण पिढी वाईट मार्गाला लागेल आणि 12 वर्षाची मुलगी आई होईल. शिवाजी महाराजांचा पुनर्जन्म, शिवाजी महाराज कोणाच्या तरी पोटी जन्माला येतील. इतर घटना, 100 वर्षांनंतर माणूस पृथ्वी सोडेल, जग सत्यभासावर जाईल आणि जंगलातील पक्षी प्राणी गावात येतील. बाळूमामांचा संदेश, सेवा तर माझी करशील, सेवा तर खाशील मेवा. भंडारा सगळ्याच न्याय करेल, धारीणधारीत सर्वांना पोटाशी धरेल. हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. भाकणूक ही एक प्रकारची भविष्यवाणी आहे. त्यावर विश्वास ठेवणे किंवा न ठेवणे ही प्रत्येकाची वैयक्तिक बाब आहे. या भाकणुकीतील अनेक गोष्टी सध्याच्या परिस्थितीशी मिळत्या जुळत्या आहेत. या भाकणुकीचा अर्थ कसा लावायचा हे व्यक्तीनुसार बदलू शकते. बाळूमामा हे एक संत होते व त्यांच्या भक्तांची त्यांच्यावर श्रद्धा आहे.